हॅलो फ्रेंड्स, लक्षात घ्या, DMERची परीक्षा तारीख जाहीर झाली आहे. याच धर्तीवर आता उरलेल्या 30 दिवसांमध्ये कसा अभ्यास केला पाहिजे, अभ्यासाचं वेळापत्रक काय असलं पाहिजे आणि रोड मॅप फॉर सक्सेस तुमच्यासाठी एक रोड मॅप तयार करून देईल. तशा पद्धतीने जर स्टडी केला तर नक्की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फायदा होईल. आणि याआधी मी जो व्हिडिओ बनवला होता की तुमची एक्सपेक्टेड डेट काय असेल, तेव्हाही मी तुम्हाला सांगितलं होतं की सप्टेंबरच्या शेवटी तुमची एक्झाम होणार आहे. का? कारण की शासनाने 150 दिवसांचा कार्यक्रम जो आखून दिला आहे तो 2 ऑक्टोबर रोजी कंप्लीट होणार आहे आणि प्रत्येक डिपार्टमेंटने सांगायचं आहे की त्यांनी 150 डेजच्या कार्यक्रमामध्ये काय केलं आहे. त्याच धर्तीवर सांगतो तुम्हाला की तुमची जी परीक्षा तारीख आहे ती होणार आहे 18 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जवळपास एक महिना आपल्याकडे आहे. तर आता अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तुमचे जे हॉल तिकीट आहे ते तुमच्या लॉग इन IDवर विद्यार्थी मित्रांनो उपलब्ध करून देतील. याबाबत तुम्हाला SMS आणि ईमेल या ठिकाणी येणार आहेत. हे जे सूचना आहे ती 19 ऑगस्ट रोजीची सूचना आहे. आता अभ्यासाचं वेळापत्रक कसं बनवलं पाहिजे, तर सर्वात पहिल्यांदा लक्षात घ्या, जर तुम्ही टेक्निकल पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर टेक्निकल पदावर तुम्हाला 40 प्रश्न परीक्षेत विचारले जाणार आहेत 80 गुणांसाठी आणि नॉन टेक्निकलसाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 60 प्रश्न विचारले जाणार आहेत 120 गुणांसाठी. आता टेक्निकल पोस्ट कोणते, नॉन टेक्निकल कोणते याविषयी सविस्तर आपण माहिती बघूयात. त्यापूर्वी लक्षात घ्या, टेक्निकल पदाला जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुम्ही फुल टाईम जर अभ्यास करत असाल तर टेक्निकल विषयाला तुम्ही विद्यार्थी मित्रांनो 3 तास वेळ दिलाच पाहिजे. का? तर त्याच्यावर जास्तीत जास्त वेटेज या ठिकाणी आहे, त्यामुळे 3 तास द्या. मराठी व्याकरण 15 प्रश्न आहेत 30 गुणांसाठी, तर 1 तास वेळ द्या. इंग्लिश ग्रामर 15 प्रश्न 30 गुणांसाठी 1 तास वेळ द्या. सामान्य ज्ञान लक्षात घ्या, या ठिकाणी 15 प्रश्न आहेत 30 गुणांसाठी, परंतु हा तुमचा रँक डिसायडिंग फॅक्टर बनू शकतो, कारण की मराठी ग्रामर आणि इंग्लिश ग्रामर मी तुम्हाला जे मटेरियल देणार आहे तेच जरी केलं तरी तुम्ही 15 प्रश्नांपैकी 12 ते 13 इझिली सॉल्व्ह करू शकता. परंतु सामान्य ज्ञान हा खूप वास्ट टॉपिक आहे. जर तुम्हाला परीक्षेत रँक काढायची असेल तर सामान्य ज्ञान आणि टेक्निकल सब्जेक्ट या दोनच बेसिसवर तुम्ही तुमची रँक काढणार आहात. ॲप्टिट्यूड सिलेक्टेड टॉपिक आहे, तेच तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचे. दिवसात 1 तास वेळ दिला तरी फायदा होईल. आणि रिव्हिजन, दिवसभरात जेही आपण वाचलं असेल त्याची रिव्हिजन 1 तासात द्यायची आणि ऑनलाईन टेस्ट प्रॅक्टिस तर हमखास करायची. तर ऑनलाईन टेस्ट प्रॅक्टिस देखील आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतोय. ऑनलाईन टेस्ट म्हणजे Application download जर केलं तर त्यामध्ये तुम्ही टेस्ट देऊ शकता. असे दिवसातला 1 तास ऑनलाईन टेस्टसाठी तुम्हाला द्यायचा आहे. आता बघूयात जो DMER आहे तर याच्या पूर्ण सिलेबसवर नॉन टेक्निकलचे 60 प्रश्न परीक्षेत विचारणार आहेत 120 गुणांसाठी. त्यावर आधारित आपल्याकडे 18,500+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 499.
हे मटेरियल तुम्ही PDF स्वरूपात घेऊ शकता. याकरता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. अजून एक दुसरा ऑप्शन आहे, तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. ॲप्लिकेशन थ्रू घेतलं तर सेम PDF file भेटतील, परंतु यावर आधारित तुम्हाला 300+ ऑनलाईन टेस्ट भेटणार आहेत. किती? 300+ ऑनलाईन टेस्ट भेटणार आहे. कोणकोणत्या टेस्ट भेटेल हे मी तुम्हाला पुढे सांगतो. हे जे Non technical material आहे त्यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, सामान्य 4700 प्रश्न, चालू घडामोडी 5000+ प्रश्न, 110 सराव प्रश्नपत्रिका, 10 full length test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामरचे प्रश्न, ॲप्टिट्यूडचे प्रश्न. मी जो तुम्हाला परीक्षेचा टाईमटेबल, सॉरी, अभ्यासाचा जो टाईमटेबल सांगितला आहे तो जो एक तास तुम्ही ठरवायचा. आता कोणत्या वेळेत कोणता अभ्यास करायचा हे तुम्ही ठरवायचं आहे आणि जे मी तुम्हाला मटेरियल देणार आहे तेच मटेरियल तुम्ही त्या ठिकाणी रिवाईज करायचं आहे. त्यानंतर बघूया आता टेक्निकल पोस्ट कोणकोणत्या, तर या ठिकाणी बघू शकता समाजसेवक अधीक्षक, lab technician, pharmacist, lab assistant, ECG technician, X-ray assistant, X-ray technician, staff nurse, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, dietitian, physiotherapist, driver, dental technician या सर्वांवर आधारित आपल्याकडे MCQ आहेत, सोबत ऑनलाईन टेस्ट आहेत. फक्त MCQ PDF स्वरूपात पाहिजे असेल तर 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं, तुम्हाला MCQ दिले जाईल. जर तुम्हाला MCQ plus online test same प्राईजमध्ये जर ऑनलाईन टेस्ट जरी प्रॅक्टिस करायची असेल तर Application download करायचं आणि कोर्समध्ये जर गेले तर तुम्हाला या सर्व कोर्स त्या ठिकाणी बघायला भेटेल. तर या ठिकाणी बघूयात आता ऑनलाईन टेस्ट. ऑनलाईन टेस्ट किती आहेत आपल्याकडे? 250+ ऑनलाईन टेस्ट आहे. जो तुम्ही 499चा पॅकेज घेणार आहात त्यामध्ये तुम्हाला ह्या सर्व ऑनलाईन टेस्ट त्या ठिकाणी भेटणार आहेत. 2500+ प्रश्न तयारी करून घेतोय, 250 प्राईज आहे. मल्टिपल अटेम्प्ट आहे, म्हणजे एक टेस्ट तुम्ही कितीही वेळेस देऊ शकता. व्हॅलिडिटी एक वर्षाची, एक वर्षापर्यंत बाकीही एक्झाम आल्या तर त्या ठिकाणी तुम्ही यूज करू शकणार आहात. टायमर प्रोव्हाइड केला आहे, पर्टिक्युलर टायमर टेस्ट सॉल्व करायची. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील त्या ठिकाणी बघायला भेटेल. सर्व एक्झामसाठी तुम्ही हे वापरू शकता. यामध्ये काय काय भेटणार आहेत? महाराष्ट्र भूगोलच्या आपण 25 टेस्ट तयार केल्या आहे. भारतीय राज्यव्यवस्था, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि मराठी व्याकरण. त्यानंतर चालू घडामोडीच्या 60 टेस्ट, माहिती अधिकार, संगणक 100 प्रश्नांच्या 5 फुल लेंथ टेस्ट या ठिकाणी आपण प्रोव्हाइड केल्या आहेत. लोकसेवा हक्क अधिनियम यावर प्रश्न आहेत. हे 250 रुपयाचं जे मटेरियल आहे ते 499मध्ये तुम्हाला ऑलरेडी भेटणार आहेत, त्यामुळे ते लगेचच परचेस करायचे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, ॲप्लिकेशन थ्रूच घ्या. फायदा काय? PDF तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये डाउनलोड करू शकता, टेस्ट कितीही वेळेस देऊ शकता, हा तुम्हाला फायदा आहे. आता फार्मसिस्टसाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर फार्मासिस्टच्या आपल्याकडे 2500+ प्रश्न आहेत, 299 प्राईज आहे. सोबत 15 पाठीमागील प्रश्नपत्रिका देखील या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. ॲप्लिकेशन थ्रू परचेस करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली.
त्यानंतर समाजसेवा अधीक्षक आपल्याकडे 1800+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 299. ॲप्लिकेशन थ्रू जर घेतलं तर या ठिकाणी तुम्हाला या टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट देखील बघायला भेटेल. सिलेबस काय काय आहे? सामाजिक कार्याचा इतिहास, तत्त्वज्ञान, सामुदायिक कार्य, सामाजिक कार्यासाठी सामाजिक शास्त्राची संकल्पना, social case work, social work research, सामाजिक कृती आणि समाज फील्ड वर्क असा हा तुमचा सिलेबस असणार आहे. एवढंच परचेस करा, तुम्हाला बाकी दुसरं काही करण्याची आवश्यकता नाही. स्टाफ नर्स 2500+ प्रश्न आपल्याकडे आहेत. प्राईज आहे 299. यामध्ये त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्या सिलेबसवर आधारित PDF file तुम्हाला प्रोव्हाइड करतो. इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेत हे मटेरियल आहेत. सोबत तुम्हाला 30 ऑनलाईन टेस्ट देखील भेटणार आहे. त्या ॲप्लिकेशन थ्रू लगेचच परचेस करा. लॅब टेक्निशियन यावर आधारित 1800+ प्रश्न, प्राईज आहे 299. सोबत ऑनलाईन टेस्ट आहेत. PDF स्वरूपात व्हॉट्सअपला पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला पेमेंट करा. जर ॲप्लिकेशन थ्रू पाहिजे असेल तर Application download करून त्या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहेत. ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथसूचीकार यावर आधारित 1700+ प्रश्न आपल्याकडे आहेत. प्राईज आहे 299. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर पेमेंट करायचं आहे. ॲप्लिकेशन थ्रू जर घेतलं तर ऑनलाईन टेस्ट देखील या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. डेंटल टेक्निशियन 1250 प्रश्न आहेत. प्राईज आहे 299. सेम मटेरियल तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू घ्या. सेम PDF online test त्या ठिकाणी भेटेल. डायटिशियन आहारतज्ञ 1400+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 299. हे देखील आपण घ्यायचं आहे. सोबत फिजिओथेरपिस्ट 1300+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 299. हे देखील आपण घेऊ शकता. ड्रायव्हर वाहनचालक त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्यावर आधारित 800+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 249. हे देखील आपण या ठिकाणी घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, दिवस वेळ खूप कमी आहे. क्वालिटी कंटेंट पाहिजे असेल तर नक्की आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि जो तुम्हाला कोर्स पाहिजे तो तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपला एखादा ग्रुप असेल तर त्या ठिकाणी आजचा व्हिडिओ शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आजचा व्हिडिओ पोहोचवा, कारण की 30 दिवसामध्ये अभ्यास कसा करता येईल हे त्या ठिकाणी त्यांना कळणार आहे. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये daily current affairs YouTube channel आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. त्यावर जाऊन पाठीमागील चालू घडामोडी आत्ताच बघून घ्यायच्या आहेत. व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्याला जॉईन करू शकता, ज्यावर एक्झामचे अपडेट आपण शेअर करत असतो. Thank you.